सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने पुणे झोन अंतर्गत आळेफाटा सेक्टरच्या माध्यमातून Junnar branch, Narayangaon branch, Alephata branch ह्या ब्रँचच्या वतीने जुन्नर या ठिकाणी उद्या पाच ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन केलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आपण सर्वांनी यावं, आपण सर्व सादर आमंत्रित आहात. रक्तदान शिबिर मी रक्तदान केल्याने एखाद्या व्यक्तीचा प्राण वाचतो, म्हणून मानवतेचे सगळ्यात महान जे कार्य असेल तर ते आहे रक्तदान. सर्वात श्रेष्ठ दान असेल ते रक्तदान आहे. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. आजपर्यंत लाखो जणांचे प्राण ह्या रक्तदान शिबिरच्या माध्यमातून रक्त दिल्यामुळे वाचलेले आहेत. आपलाही आपल्यालाही रक्ताची गरज भासली तर आपण संत निरंकारी मिशनशी संपर्क साधावा आणि आपणही ह्या मानवतेच्या महान कार्यामध्ये रक्तदान करण्यासाठी आपण उद्या संत निरंकारी सत्संग भवन जुन्नर, जुन्नर आपटाळे रोड या ठिकाणी वरसुबाईचे मंदिर आहे, त्या ठिकाणी हे संत निरंकारी सत्संग भवन आहे, त्या ठिकाणी हे आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तर तालुक्यातील सर्व नागरिकांनी या रक्तदान शिबिरासाठी मोठ्या संख्येने यावे आणि या मानवतेच्या महान कार्यामध्ये आपलं योगदान द्यावे. रक्तदान श्रेष्ठदान, रक्तदान पूजा समान, रक्तदान महादान, म्हणून सर्व सर्वांनी या मानवतेच्या महाकार्यामध्ये पुनश्च एकदा योगदान द्यावे आणि रक्तदान करावे. धन्यवाद.